नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नितीन वानखेडे सर. आज आपण इयत्ता दहावी गणित भाग दोनमधील प्रकरण दुसरे बघत आहोत. तर पहा, प्रकरण दुसरे कोणते आहे? पायथागोरसचे प्रमेय. तर त्यामधील आपली स sankirn prshnsangrh 2 चालू होती, तर त्यामधील आपला प्रश्न क्रमांक सहावा चालू आहे. तर बघूयात काय म्हणतोय प्रश्न. ठीक आहे, त्रिकोण ए बी सीमध्ये रेख ए पी ही मध्यगा दिलेली आहे. पहा, आपल्याला काय केलेलं आहे, क्वेश्चन दिलेला आहे, नुसता डायग्राम दिलेली नाही आहे. तर मी काय केलेली आहे, ऑलरेडी डायग्राम बनवून ठेवलेली आहे, आपल्याला खूप वेळ लागू नये म्हणून. ठीक आहे, मी काय करले मग पहा, त्रिकोण ए बी सी काढलाय आणि त्यामध्ये ए पी हा लंब टाकलेला आहे. तर प्रश्नामध्ये काय म्हणायला, त्रिकोण ए बी सीमध्ये रेख ए पी, हे जो रेख ए पी आहे ती काय आहे म्हणते, मध्यगा आहे म्हणते. जर बी सीची किंमत अठरा सेमी आहे तर ए बीचा वर्ग अधिक ए सीचा वर्ग बरोबर दोनशे साठ दिला आहे, तर आपल्याला ए पीची किंमत काढायची आहे. आकृती कशी बनवशाल ते लक्षात घ्या. तुम्ही काय करशाल, पहिले त्रिकोण ए बी सी काढून घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला ए पी ही मध्यगा दिलेली आहे, तर आपण ए वरून काय करणार, लंब टाकणार कोणाला, बी सीला, तर ते काय होईल मग, मध्यगा होईल त्रिकोण ए बी सीची. ठीक आहे, तर मग पहा नंतर काय सांगितलं, बी सीची किंमत अठरा दिलेली आहे, अठरा सांगितली आपल्याला. नंतर ए बीचा वर्ग अधिक ए सीचा वर्ग यांची किंमत दोनशे साठ दिलेली आहे आणि या ए पीची किंमत तुम्हाला काय करायची आहे, काढायची आहे. आता लक्षात घ्या, तुम्हाला माहिती झालं की ए पी हा जर मध्यगा आहे, हा जर लंब टाकला या बी सीवर तर या बी सीचे काय व्हायला लागले, दोन भाग व्हायला लागले. ठीक आहे, हे आपल्याला लक्षात यायला लागले. तर मग मला सांगा, पी सी जर आपण लिहिलंय तर हे कोणाच्या अर्धा आहे, बी सीच्या अर्धा आहे, हे आपल्याला लक्षात यायला लागलंय. आणि हा आपण पी सी जो लिहिला आहे, बरोबर, हे जे आपण लिहिलंय ते हे कशामुळे लिहिलंय, कारण या लंबामुळे लिहिलंय. तर मग मी सांगू शकतो की पी हा बिंदू किंवा पी हा बाजू बी सी, लक्षात घ्या, पी हा मध्यबिंदू आहे कोणाचा, बाजू बी सीचा. मग असं लिहा, पी हा मध्यबिंदू आहे बाजू बी सीचा, किंवा सरळ सरळ लिहा असं, पी हा बाजू पी हा बाजू बी सीचा काय आहे, मध्यबिंदू आहे, बी सीचा मध्यबिंदू आहे. या पद्धतीत आपण लिहिणार, लिहिलं एवढं. मग पुढे काय सांगशाल आता, तुम्ही जर सांगितलंय की पी हा मध्यबिंदू आहे, कोणाचा आहे, बाजू बी सीचा आहे, इथपर्यंत लिहिलं आहे. तुम्हाला अजून क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे की त्रिकोण ए बी सीमध्ये रेख ए पी ही मध्यगा सांगितली. ठीक आहे, इथपर्यंत आपल्याला माहिती आहे, पण आपण सध्या काय करूयात, याला सॉल्व्ह करूयात. एक छेद दोन गुणीला बी सीची किंमत आपल्याला क्वेश्चनमध्ये दिलेली आहे, म्हणून मी बी सीची किंमत इथं काय केली, ठेवली अठरा. तर पहा, बे एक बे ब्याण्णव अठरा, तर नऊ एक नऊ, हे आपल्याला उत्तर मिळालं नऊ सेमी. कोणाचं मिळालं उत्तर नऊ, पी सीचं. तर पी सीची किंमत किती आली इथं, नऊ सेमी आली. अजून क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे, त्रिकोण दिलेला आहे. तर मग पहा, त्रिकोण ए बी सीमध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, त्रिकोण ए बी सीमध्ये रेख काय दिलेली आहे, रेख ए पी ही काय आहे आपली मध्यगा आहे, ही काय आहे आपली मध्यगा आहे. ठीक आहे, जर ही मध्यगा यायला लागली या दिलेल्या त्रिकोणामध्ये, ही मध्यगाचं काम करायली असेल तर तिथं आपल्याला कोणता प्रमेय लागतो? अपोलोनियसचा प्रमेय लागतो. तर मला यावर सांगा, अपोलोनियसचा प्रमेय सांगायचा असेल तर काय सांगाल? ए बीचा वर्ग अधिक ए सीचा वर्ग बरोबर टू टाइम्स ऑफ ए बीचा वर्ग अधिक टू टाइम्स ऑफ पी सीचा वर्ग. या पद्धतीत आपण अपोलोनियसचा प्रमेय सांगूयात. मग मला सांगा आता काय करशाल, अपोलोनियसचा प्रमेय लिहा. ठीक आहे, कसा व्हायला लागलाय मग पहा बरं, पहिली बाजू ए बीचा वर्ग म्हणजे या ए बीचा वर्ग अधिक ए सीचा वर्ग, ठीक आहे, अधिक ए सीचा वर्ग, ह्या दोन्ही बाजू लिहिले आपण. आता सांगा पहा, ए बीचा वर्ग अधिक ए सीचा वर्ग बरोबर टू टाइम्स ऑफ ए पीचा वर्ग, टू टाइम्स ऑफ ए पीचा वर्ग अधिक टू टाइम्स ऑफ पी सीचा वर्ग, टू टाइम्स ऑफ पी सीचा वर्ग. तर हे काय झालं आपला अपोलोनियसचा प्रमेय झाला. ठीक आहे, मग याच्या बाजूला लिहायचं आहे की अपोलोनियसचा प्रमेय, अपोलोनियसचे प्रमेय झालं, अपोलोनियसचे प्रमेय. ठीक आहे, ह्या पद्धतीत आपण याला सांगू शकलोय. मग आता पुढे पहा बरं अजून काय सांगता येईल तुम्हाला. मग मला सांगा ए बीचा वर्ग अधिक ए सीचा वर्ग तुम्हाला प्रश्नामध्ये दिलेली आहे त्याची किंमत, तर त्याची किंमत किती दिली? दोनशे साठ. तर इथं दोनशे साठ ठेवून द्या डायरेक्टली. ठीक आहे, बरोबर टू टाइम्स ऑफ ए पीचा वर्ग जशाला तसा टू टाइम्स ऑफ पी सीचा वर्ग, पी सीची किंमत दिलेली आहे नऊ, तर या नऊचा वर्ग करून ठेवू. ठीक आहे, वर्ग लिहिला आहे. आता इथं पहा, इथे दोन आहे, इथे दोन आहे, भाग चालला, इथे दोनशे साठ आहे, सगळ्याला भाग जाते दोन. तर पहिले काय करूयात आपण, दोनने भागूयात. ठीक आहे, दोनने भागू दोन्ही बाजूस. ठीक आहे, दोनने भागू दोन्हीही बाजूस. ठीक आहे, दोन्ही बाजूस आपण काय केलं आता, दोनने काय केलं, दोन्ही बाजूला काय केलंय, भागलं. जर दोनशे साठला दोननं भागलं तर उत्तर किती आलं, एकशे तीस. आता इथला दोननं भागलं तर दोन कटलाय, म्हणजे पीचा वर्ग, इथं पण दोननं भागलं तर हा दोन कटला, तर नऊचा वर्ग किती व्हायला मग इथे एक्क्याऐंशी, बरोबर. मग आता काय करायचं, ए पीचा वर्ग किंमत काढायची आहे, याला इकडं आणा, एकशे तीस वजा एक्क्याऐंशी बरोबर ए पीचा वर्ग, याला व्यवस्थितरित्या लिहून घ्या. मग काय करणार आपण पहा बरं, ए पीचा वर्ग बरोबर एकशे तीसमधून एक्क्याऐंशी गेले तर इथं किती उरले, एकोणपन्नास. आता ए पीची किंमत काढायची आहे तर ए पीला इथंच राहू द्या, हा वर्ग तिकडे टाका, तर वर्ग तिकडे गेला त्याला वर्गमूळ होईल. ठीक आहे, मग याचा वर्ग आता काढा, आता वर्गमूळ काढायचा आहे तर तेव्हा काय व्हायला, एकोणपन्नास हे कोणाचं वर्गमूळ निघते, स्क्वेअर रूट कोणाचं निघते, सातचं निघते, हे आपल्याला माहिती आहे. मग ए पीची किंमत किती आली आता इथं, सात आली. तर आपल्याला लक्षात यायले की ए पीची किंमत किती आहे, सात आहे. अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, प्रश्न क्रमांक सहावा काय केलेला आहे, पूर्ण केलेला आहे आणि ए पीची किंमत काय केलेली आहे आपण काढलेली आहे. ठीक आहे, तर या प्रश्नाचा तुम्ही व्यवस्थितरित्या स्क्रीनशॉट काढून घ्या. यानंतर आपण प्रश्न क्रमांक सात बघूयात. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सात चालू आहे. तर प्रश्न क्रमांक सात काय म्हणते पहा, त्रिकोण ए बी सी हा समभुज त्रिकोण आहे. आपल्याला काय दिलेला आहे, हा त्रिकोण ए बी सी समभुज त्रिकोण दिलेला आहे आणि पाया बी सी वर म्हणते बिंदू पी असा आहे की पी सी हा एक तृतीयांश बरोबर बी सीच्या आहे. जर ए बी बरोबर सहा सेमी असेल तर ए पीची किंमत आपल्याला काय करायची आहे, काढायची आहे. आणि हा प्रश्न बोर्डला बऱ्याच वेळा विचारलेला आहे, हा हॉट्स क्वेश्चन आहे, थोडंसं लक्ष देऊन याला रीड करा. ठीक आहे, तर आपल्याला समभुज त्रिकोण दिलेला आहे आणि त्यावर पाया बी सी दिलेला आहे. तर बी सी हा काय म्हणते बा, बी सीवर बिंदू बी असा आहे की पी सीची किंमत एक तृतीयांश बी सीच्या बरोबर आहे. ठीक आहे, तर हे आपण सांगणार आहोत. तर ए बीची किंमत सहा दिली तर ए पीची किंमत काढा, हा आपला प्रश्न होता. तर आपल्याला कोणती त्रिकोण दिलेली आहे ते आपण पक्षात सांगणार. मला सांगा मग पक्ष काय बनवशाल, तुम्हाला इथं सगळ्या किमती दिलेल्या आहेत, तर मला सांगा पक्षामध्ये तुम्हाला जे माहिती दिली तीच लिहिशाल. काय लिहिशाल, ए बी सी हा समभुज त्रिकोण आहे, इथं दिलेला आहे पहा प्रश्नातच. काय दिलेलं आहे की त्रिकोण ए बी सी हा समभुज त्रिकोण आहे, समभुज त्रिकोण आहे. मग आपण हे पक्षामध्ये सांगितलंय, अजून काय सांगशाल आता तुम्हाला पक्षामध्ये हे गोष्टी सांगितली तुम्ही, बरोबर आहे. मग अजून पुढे काय सांगितलं की पी सी बरोबर एक तृ एक तृतीयांश बी सीच्या इतकं दिलेलं आहे म्हणते. मग सांगशाल पी सी काय दिलेलं आहे म्हणते, एक छेद तीन इंटू बी सी दिलेलं आहे, हे पण सांगितले. ठीक आहे, आणि पुढे काय सांगितलं, जर ए बी बरोबर सहा सेंटीमीटर दिला असेल, कॉमा जर ए बी बरोबर काय दिलेलं आहे सहा सेमी दिला असेल तर तुम्हाला साध्य काय करायचं आहे, तर ए पी काढा. हे काय याच्यात लिहिशाल, साध्यमध्ये लिहिशाल. तर साध्य काय करायचं आहे तुम्हाला, पहा साध्य बरोबरमध्ये लिहा, ए पी काढा, काढला. ठीक आहे, आता एवढं आपण सारं लिहिलं, आपल्याला काय करायची होती, आता इतकं तुम्हाला मी गिवन बनवून दिलेलं आहे, त्याची आकृती कशी तयार करायची पहा. तुम्हाला त्रिकोण सांगितला समभुज, समभुज त्रिकोण तयार केला आहे आणि बी सीवर काय करायचा, बिंदू बी टाकायचा आहे, पी पण. मग आपण काय केला, पी हा बिंदू टाकलाय. ठीक आहे, मग इथपर्यंत लक्षात ठेवा. आणि आपल्याला सोबत ए पीची किंमत पण काढायची आहे, ए पीची. ठीक आहे, मग आता पुढे काय सांगशाल, एवढी आकृती काढून घेतली, हे आकृती काढून घ्यायची होती आपल्याला. मग आता मला सांगा कन्स्ट्रक्शनमध्ये काय केलंय मी पहा, नव्यानं काय केलं, हे ए आणि डी तयार केलेलं आहे, म्हणजे ते रचना आहे आपली. तर मग मला रचनेमध्ये सांगा मी रचना काय तयार केली पहा, कशी बनवायला लागलोय. रेख ए डी लक्षात यायला का, रेख ए डी हा कोणाला परपेंडिक्युलर सांगला, कोणाला लंब सांगितला, बाजू बी सीला म्हणा किंवा रेख बी सीला म्हणा. ठीक आहे, रेख ए डी हा परपेंडिक्युलर आहे रेख बी सीला, आणि ती बाजू कोणती होती, B dash D dash C म्हणा. ठीक आहे, मग लिहून घ्या, बाजू B dash D dash C आहे. ठीक आहे, बरोबर आली आता, कारण की रेख ए डी जो दिलेला आहे तो परपेंडिक्युलर आहे बी सीला. ठीक आहे, इथपर्यंत दाखवलं आपण. आता मला पुढे सांगा, पक्षही दाखवला, साध्यही दाखवला, रचनाही दाखवली, तुम्हाला आता काय करायची आहे, उकल काढायची आहे. ठीक आहे, तर उकल काय होईल ते सांगा आता मला, उकल काय होईल याच्यामध्ये, मग सांगा बरं उकल काय काढशाल. आता तुमच्यापाशी काय दिलेलं आहे, समभुज त्रिकोण दिलेला आहे, मग तेच लिहून घ्यायचं आहे. त्रिकोण ए बी सी हा काय आहे आपला समभुज त्रिकोण आहे. काय आहे हा समभुज त्रिकोण आहे. मग आपण याला काय सांगितलं की हा समभुज त्रिकोण आहे.
तर या समभुज त्रिकोणामध्ये तुम्हाला काय दिसायला? समभुज त्रिकोण म्हणलं की त्याच्या सगळ्या बाजू काय असतील? सारख्याच असतील. ठीक आहे, समभुज त्रिकोणामध्ये मग लिहा सिन्स ए बी बरोबर बी सी बरोबर ए सी, हे काय व्हायला लागले त्यांच्या सगळ्या बाजू सारख्या. कशा काय पहा ना, ए बी ही बाजू, बी सी ही बाजू आणि ए सी ही बाजू हे सगळ्या समभुज त्रिकोणामध्ये काय असते तर सारख्याच मापाच्या असतील. तर मग आपण काय लिहिलं, ए बी बरोबर बी सी बरोबर ए सी, हे काय लिहिलंय सहा सेमी लिहिलंय. कसं काय? तर कारण आपल्याला ए बीची किंमत सहा सेंटीमीटर दिली आणि त्रिकोण सांगितला समभुज त्रिकोण, तर आपल्याला लक्षात यायला की समभुजमध्ये त्याच्या सगळ्या बाजू सारख्या मापाच्या असतात. एक माप जर दिला असेल तर बाकी सगळ्या मापाच्या बाजू तेच असतील, किंमत तेच असेल सगळ्यांची. मग लिहा ए बी बरोबर बी सी बरोबर ए सी बरोबर सहा, तर हे काय आहे? तर समभुज त्रिकोणाच्या बाजू आहेत. मग याला काय लिहिशाल? समभुज त्रिकोणाच्या बाजू, समभुज त्रिकोणाच्या बाजू. ठीक आहे, समभुज त्रिकोणाच्या बाजू म्हणून लिहून घ्या. आता समभुज त्रिकोणाच्या बाजू म्हणून आपण इथं काय केलंय, लिहिलंय. ठीक आहे, आता मला सांगा पुढे काय सांगशाल. आता तुम्ही A B B C A C बरोबर सहा सेंटीमीटर लिहिली, तुम्हाला प्रश्नात काय दिलं होतं पहा की बिंदू पी हा असा आहे की पी सीच्या एक तृतीयांश बी सी बरोबर आहे. ठीक आहे, मग आपण काय सांगलंय, पी सीची किंमत काय दिलेली आहे आपल्याला, पी सी बरोबर काय दिलेलं आहे पहा एक छेद तीन बरोबर बी सी. म्हणजे पहा इथं जेव्हा आपण हा लंब टाकलाय, लक्षात यायलाय का, हा आपण रेख कन्स्ट्रक्शन केला, रचना टाकली आपण, एडी हा लंब टाकला बी सीवर, तर आपल्याला माहीत होता की आपल्याला एक एपी दिलेला होता आपण डायग्राममध्ये घेतलेला. ठीक आहे, तर आता पहा पी सीचं माप सांगायचं असेल तर इथं तीन बाजू सारख्या झाल्या, एक बी डी झालं, डी पी झालं आणि पी सी. पी सी हे कोणाच्या अर्धी असेल, अर्धी म्हणू नाही शकत आपण, एक तृतीयांश म्हणणार का, तर हे एक बी डीवाली बाजू, हे डी पीवाली आणि हे हे एक, अशा तीन झाल्या. तर मग पी सी हे एक तृतीयांश भाग आहे कोणाचा, बी सीचा. लक्षात यायला ना, म्हणून आपण हे इथं सांगितलंय. मला सांगा आता तुम्हाला बी सीची किंमत तुमच्या प्रश्नात दिलेलीच आहे, म्हणजे बी सी म्हणजे कसं काय, तर आता सगळ्यांच्या बाजू आपल्याला सारख्या होत्या, ए बीची, बी सीची आणि ए सीची, तर बी सीची किंमत काय ठेवता येईल तुम्हाला आता सहाच ठेवता येईल, इथं पण सहा ठेवून द्या. तर पहा तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तर तुम्हाला इथं किंमत किती मिळाली, दोन मिळाली. तर पी सीची किंमत किती झाली मग आता इथं दोन झाली. तुम्हाला पी सीची किंमत मिळून गेली. पी सीची किंमत किती मिळाली रे आपल्याला, दोन सेंटीमीटर मिळाली. लक्षात घ्या. आता काय सांगशाल मला सांगा, त्रिकोण ए डी सी, लक्षात घ्या. आता आठवत असेल तर पहा त्रिकोण ए डी सीमध्ये याच्यामध्ये पहा, यांना मोडून टाकायलो मी, लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. आपण काय करूयात, बा बाकीचा आन्सर इथे लिहायला सुरुवात करूया. ठीक आहे, पी सीची किंमत किती आली तुम्हाला, दोन सेंटीमीटर आली. इथं तुम्ही काय करशाल, दोन सेंटीमीटर लिहून घेशाल. मग मला सांगा आता ए डी सीमध्ये काय सांगशाल, त्रिकोण ए डी सीमध्ये लक्षात घ्या बरं, त्रिकोण ए डी सीमध्ये हा ए, हा डी आणि सीमध्ये अँगल डीवर किती अंशाचा कोन व्हायला लागला, नव्वद अंशाचा कोन व्हायला लागला. अँगल सीवर कितीचा होईल, साठचा. तर उर्वरित अँगल एचा कितीचा राहील, तीस अंशाचा राहील. तर ह्याच गोष्टी इथं मला काय करायच्या आहे, सांगायच्या आहेत. तर सांगा अँगल ए डी सीमध्ये अँगल डी हा किती अंशाचा आहे, नव्वद अंशाचा आहे.
अँगल सी हा किती अंशाचा आहे? साठ अंशाचा आहे. तर अँगल ए हा किती अंशाचा राहील मग बाकीचा? तीस. तर हा काय झाला? त्रिकोणाचा उर्वरित कोन. स उर्वरित त्रिकोणाचा कोन असं लिहूत आपण, उर्वरित त्रिकोणाचा कोन शॉर्टकट लिहिलंय पहा. हा कोन होता आपला? उर्वरित त्रिकोणाचा कोन होता. तर आपल्याला त्रिकोण ए डी सी किती कोणत्या मापाची मिळाली पहा, तीस साठ नव्वद. म्हणजे आपल्याला गुणधर्म माहीत आहे कोणता, तीस साठ नव्वदचा आपण गुणधर्म शिकलाय त्रिकोणाचा, तर तो आपल्याला काय करायचा आहे इथे वापरायचा आहे. तर मला सांगा अँगल डी लिहिला, अँगल सी लिहिला आणि अँगल ए लिहिला, हे झाले तीस साठ नव्वदचे. तर मला सांगा त्रिकोण ए डी सी हा कोण आहे मग? त्रिकोण ए डी सी मध्ये कोणता गुणधर्म लागायला? तीस साठ नव्वदचा गुणधर्म लागायला. ठीक आहे, तर मग हा काय आहे त्रिकोण ए डी सी? हा तीस साठ आणि नव्वदचा काय आहे? त्रिकोण आहे. आपण इथपर्यंत याला काय केलंय सांगितलं. ठीक आहे, मग मला सांगा जर हा त्रिकोण ए डी सी हा तीस साठ नव्वदचा आहे तर सी हा अँगल किती डिग्रीचा झाला? साठ डिग्रीचा झाला. हा ए कितीचा झाला? तीस डिग्रीचा झाला. आणि डी कितीचा झाला? हा नव्वद डिग्रीचा झाला. तर मी आता सीच्या समोरील बाजू कोण सांगेल? A D. पहा या सीच्या समोरासमोर कोण आहे? ए डी आहे. तर साठ डिग्रीच्या कोणासमोरील बाजू ए डी हे तुम्हाला माहिती आहे किती असते? कर्णाच्या रूट तीनचे दोन पट एवढी असते. मग मला सांगा आता साठ डिग्रीच्या कोणासमोरील बाजू कोण आहे? ए डी आहे. तर ही बाजू कर्णाच्या किती पट असते? रूट तीन छेद दोन गुणिला कर्ण एवढी पट असते. मग सांगा कर्ण कोण आहे? मग आता नव्वद अंशाच्या समोरील बाजू ही ए सी लिहिलं. मग आता सांगा रूट तीन छेद दोन गुणिला ए सी, ए सीची किंमत तुम्हाला माहिती आहे की काय आहे सध्या सहाच आहे. मग पहा बे एक बे, बे त्रिक सहा, तर इथं तीन उरले आणि इथं रूट तीन, तर इथं लिहा मग तीन रूट तीन हे कशाची किंमत झाली? ए डीची किंमत झाली. तर तुम्हाला माहिती झालं की हे तीन रूट तीन आहे. ठीक आहे, सॉरी. मग आता पहा आता काय सांगशाल इथं पहा ए डी बरोबर, आता हे कशाच्या मापावरून सांगितलं? साठ डिग्रीच्या कोणासमोरील बाजू आहे ही, साठ डिग्रीच्या कोणासमोरील बाजू. ठीक आहे, साठ डिग्रीच्या कोणासमोरील बाजूवरून सांगितली. आता मला सांगा तुम्ही साठ डिग्रीच्या सांगितली, आता तीस डिग्रीच्या कोणासमोरील सांगू शकता. पहा एच्या कोणासमोरील बाजू कोण आहे? सी डी आहे किंवा डी सी म्हणा. मग मला सांगा सी डी लिहू शकता किंवा डी सी लिहू शकता. मी काय लिहिली समजा सी डी लिहिली. ठीक आहे, तर सी डी बरोबर काय व्हायला एक छेद दोन गुणिला कर्ण, कर्ण कोण होता आपला? ए सी. तर मग मला सांगा एक छेद दोन गुणिला सहा, तर इथं पण काय व्हायला बे एक बे बे त्रिक सहा, तर इथं पण तीन यायला आहे. तर सी डीची किंमत किती आली मग आपल्याला इथं तीन आली. अशा प्रकारे आपल्याला हे बी लक्षात आलं. तर हे कशावरून सांगितलं आहे? तीस डिग्री कोणासमोरील बाजूवरून, कोणासमोरील बाजूवरून सांगितलं आपण. ठीक आहे, मग आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी लक्षात आल्या. कसं केलंय पहा, एडीची किंमत काढली. एडीची कशी काढली? कारण साठ डिग्रीच्या कोणासमोरील बाजू कोण होती? एडी होती. तुम्ही तीस साठ नव्वदचा गुणधर्म शिकलेला आहे त्रिकोणाचा, तसंच मग साठ डिग्रीच्या कोणासमोरील बाजू एडी आहे आणि ही कर्णाच्या रूट एक तीन छेद दोन पटी असते, आणि तीस डिग्रीच्या कोणासमोरील बाजू ही सी डी आहे आणि ही कर्णाच्या एक छेद दोन पट असते. त्यानुसार तुम्ही एडीची किंमत आणि सी डीची किंमत काढलेली आहे. ठीक आहे, आता तुम्हाला हे <clears throat> दोन्हीही किमती मिळाल्या, लक्षात घ्या. आता आपल्याला क्वेश्चन थोडासा मोठा आहे, यामध्ये थोडा बसत नाही आहे, तर पहिले याचा व्यवस्थितरित्या स्क्रीनशॉट काढून घ्या. आपण लगेच पुढच्या याच्या स्टेप कंटिन्यू करूया. ठीक आहे, तर पहा आपण काय केलं आता, ए डीची किंमत काढली, सी डीचीही किंमत काढली आणि इथं पी सीचीही किंमत काढली. या क्वेश्चन बरोबर स्क्रीनशॉट काढून घ्या. हा पा पोर्शन मी थोडासा आता इरेज करतोय. ठीक आहे, तर पाहून घ्या. <clears throat> आता सी डी मिळाली, किती मिळाली सी डी? तीन मिळाली. आणि ए डी किती मिळाली? तीन रूट तीन मिळाली. ठीक आहे, हा पक्ष थोडासा आता इरेज करतोय कारण आपला क्वेश्चन पूर्ण बसत नाही आहे. ठीक आहे, <clears throat> आता मला सांगा काय केले आपण, सी डीची किंमत काढली, तीन काढली. आता काय करायचं आहे पहा, आता मला सांगा ही सी डी कुठे मिळाली ती? अबा सी डी कुठे आहे? अबा ही आणि ही, तर सीमध्ये सी डीमध्ये कोणी आले? सी पी प्लस किंवा P C plus D P म्हणा किंवा C P plus P D म्हणा, हे सी डीमध्ये आहेत. मग ह्या सर्व गोष्टी तुम्ही सांगू शकता. तर कशा सांगशाल सांगा, D P plus P C, लक्षात घ्या डी पी इकडून सांगायलो पहा, D P plus P C, D P plus P C बरोबर कोण झाला? सी डी झाला. तर हे कशामध्ये सांगितलं आपण, सी डॅश किंवा D dash P dash C म्हणा किंवा तिकडून या सांगत कसं सी डॅश पी डॅश डीवर. ठीक आहे, कसंही सांगत या. आता मला सांगा डी पीची किंमत तुम्ही सांगली का? डी पीची किंमत काढलेली आहे का पहा, पी सीची काढलेली आहे, याआधीच मी तुम्हाला दिली दिलेली होती. डी पी माहिती नाही, डी पीला जशाला तसं लिहून राहू द्या. आणि पी सीची किंमत आपण दोन काढली होती तर दोन लिहिली. सी डीची किंमत इथंच काढलेली आहे, किती आहे? तीन आहे, ते तीन पण लिहिली. मग सांगा डी पी काढत आहोत, मग टू प्लस तिकडे गेला तर काय होईल, तो मायनस होईल. मग डी पी बरोबर काय व्हायला, थ्री मायनस टू, तर इथे काय व्हायला लागला वन. तर डी पीची व्हॅल्यू काय व्हायला लागली, एक सेंटीमीटर. तुम्हाला इतकं उत्तर इथं काय व्हायला लागलं त्याचं मिळायला लागले. मग आता एक सेंटीमीटर डी पी मिळालं. आता राहिलं कोण आपल्याला माहिती आहे की आता हा काटकोन त्रिकोण सांगायचा आहे, बरोबर. मग मला सांगा त्रिकोण ए डी सी आताच काढलेला म्हणतोय, ठीक आहे, हाच ए डी सी हा जो त्रिकोण आहे तो काटकोन त्रिकोण आहे. तर मग आपण काय म्हणणार पहा, त्रिकोण ए डी सी मध्ये, ठीक आहे, त्रिकोण ए डी सी मध्ये आपण काय सांगणार, अँगल ए डी पी म्हणजे अँगल डी वर नव्वद अंशाचा कोन, अँगल ए डी पी लक्षात यायला आहे का पहा. आता पहा angle A D C sorry triangle A D C मध्ये अँगल ए डी पी इथपर्यंत यावर काय सांगितला, नव्वद अंशाचा कोन सांगितला. आणि यावरच मी काय वापरेल, पायथागोरसचा प्रमेय वापरेल. ठीक आहे, <coughs> सॉरी. मग सांगा आता पायथागोरसचा प्रमेय वापरायलोय, लक्षात घ्या कुठं वापरायलोय. आता मी याला हे करेल, पेनीनं गिरवेल थोडासा भाग. पहा इतक्या पोर्शनवर मला काय करायचं आहे, पायथागोरसचा प्रमेय वापरायचा आहे. मग आता हायपोटेनियस तीच झाली, कर्ण कोण झाला आपला, ए पी झाला. मग कर्णाचा वर्ग म्हणजे कोण, ए पीचा वर्ग बरोबर उंची म्हणलं तर कोण व्हायलं, ए डीचा वर्ग अधिक, आता सांगा खालची पाया कोण, डी पीचा वर्ग. तर हे काय झालं आता, पायथागोरसचा गोरसचा गोरसचा प्रमेय, पायथागोरसचा प्रमेय. ठीक आहे, पायथागोरसचा प्रमेय आपल्याला हे मिळायला लागलाय. मग मला सांगा ए पीची किंमत तुम्हाला माहिती आहे का? आपण ए पी काढलेला आहे का सध्या? नाही काढलेला आहे, आपण ए पीच काढणार आहोत. ए पीचा वर्ग जशाला तसा. मग सांगा ए डीची किंमत तुम्ही काढलेली आहे, किती आहे पहा बरं तिथे, तीन वर्गमुळात तीन ब्रॅकेटचा स्क्वेअर, आणि डी पीची किंमत तुम्ही आत्ताच काढली, काय आहे एक, तर त्याचा वर्ग. तीनचा वर्ग किती व्हायला तुम्हाला माहिती आहे नऊ, आणि वर्गमुळात तीन आहे आणि वर्ग आहे तर ते कटल्यानंतर तीन उरेल आणि अधिक एकचा वर्ग एकच. ठीक आहे, तीन नऊ सत्तावीस आणि हा एक, तर सगळे मिळून झाले अठ्ठावीस. ठीक आहे, मग आता काय करशाल पहा, इथे ए पीचा वर्ग दिलेला आहे, तुम्हाला ए पीची किंमत काढायची आहे, याला ए पीला इथेच ठेवा, हा वर्ग तिकडे टाका, तर हा वर्गमुळात झाला अठ्ठावीस. तर याला फोडून घ्या, अठ्ठावीसचा वर्गमूळ निघणार नाही, तर मी काय करेल सात चोक अठ्ठावीस करेल, चारचा वर्गमूळ निघाला दोन आणि मधामध्ये राहील सात. तर अशा प्रकारे मी ए पीची किंमत काय केली काढली. तर ए पीची किंमत किती आली पहा, दोन वर्गमुळामध्ये सात आलेली आहे. एक वेळ चेक करून घ्या, दोन वर्गमुळामध्ये सात आलेली आहे का? ठीक आहे, बरोबर आहे, दोन वर्गमुळामध्ये सात आहे. ठीक आहे, <clears throat> मग पाहून घ्या, आपण प्रश्न क्रमांक सात पूर्ण व्यवस्थितरित्या पूर्ण केलेला आहे. आणि हा प्रश्न जर कोणाला कळाला नसेल बरोबर तर हाच व्हिडिओ थोडासा हळूहळू चालवून पूर्णपणे समजून घ्या हा क्वेश्चन. ठीक आहे, तर प्रश्नाचा स्क्रीनशॉट काढून घ्या. यानंतर प्रश्न क्रमांक आपण आठ बघूयात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, तुम्हाला जे डायग्राम दिलेली होती यामध्ये आपण हा जो कन्स्ट्रक्शनचा भाग टाकला त्यामध्ये पण त्या गोष्टी आपण सांगितल्या, त्याच्यावरून आपण तीस साठ नव्वदचा गुणधर्म वापरला, त्यावर ह्या सगळ्या गोष्टी इथं वापरलेल्या आहेत. हा क्वेश्चन थोडा हळूहळू पॉज करत बघा, ठीक आहे, तुम्हाला समजून जाईल प्रश्न. ठीक आहे, यानंतर प्रश्न क्रमांक आठ बघूयात. प्रश्न क्रमांक आपला आठवा चालू आहे, संकीर्ण प्रश्न संग्रह दोन मधील. ठीक आहे, प्रश्न काय म्हणत आहे पहा, आकृतीमध्ये M dash Q dash R dash N दिलेल्या माहितीवरून सिद्ध करायचं आहे की पी एम आणि पी एन हे दोघांची व्हॅल्यू काय आली पाहिजे आपल्याला, रूट तीन गुणिला ए, ह्या दोघांची व्हॅल्यू आपल्याला काय करायची आहे, सारखी सिद्ध करायची आहे. तर आपण काय केलेलं आहे, आपल्याला मुळामध्ये आपल्याला ही ओरिजिनल डायग्राम दिलेली आहे. तर या डायग्राममध्ये आपल्याला लक्षात घ्या, दोन आपल्याला मध्यबिंदू दिलेले आहेत. कसे दोन मध्यबिंदू तर ते पण ओळखून घ्या. लक्षात ठेवा, आपल्याला हा पी जो दिलेला आहे तर त्रिकोण काय आहे, पी एम एन, ही त्रिकोण मेन त्रिकोण आहे आणि यामध्ये जो पी क्यू दिलेला आहे तो हा क्यू जो बिंदू आहे तो एक मध्यबिंदू आहे आणि या उर्वरित भागाचा इकडल्या हा आर जो आहे तो मध्यबिंदू आहे. तर मी काय करायला लागलोय पहा, पहिल्या ट्र याच्यामध्ये आपण काय केलं आहे पहा, एक त्रिकोणचा अर्धा भाग घेतला आहे जो की काय नाव दिलेलं आहे पहा, पी आर एम दिलेला आहे. ठीक आहे, तर पी आर एममध्ये जो आपला एस आहे तो लंब टाकलेला आणि हा क्यू जो आहे तो मध्यबिंदू. तर पहिले अर्धा भाग सॉल्व्ह करून घेईल म्हणजे पी एम काढेल, नंतर पी एन काढेल. तर या दोघांनाही जे आपल्याला काय करायचं आहे, सारखं दाखवायचं आहे, इक्वलमध्ये रूट तीन गुणिला ए एवढी व्हॅल्यू आपल्याला काय करायची आहे, काढायची आहे. तर मी यामध्ये जो हा भाग आहे पहा, इथून इथपर्यंत जे दिसतंय काय केलंय पहा, पी आर एम, मी जेव्हा पहिली ट्रायंगल घेईल पी आर एम वाली, ठीक आहे, मी त्याला सॉल्व करेल. मग आपण काय करणार, नंतर आपण काय करणार, उर्वरित जो भाग आहे तो पहा इथे घेईल पी क्यू एन, जो की पी क्यू एन आहे. हे दोन्ही डायग्राम नंतर तुम्ही काढून घ्यायचे. ठीक आहे, तर क्वेश्चनला आपण सॉल्व करूया. तर पहा काय म्हणतोय क्वेश्चन? तर मला सांगा, पहिल्या याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येत असेल तर तुमच्याजवळ त्रिकोण दिलेली आहे. त्रिकोण कोणती दिलेली आहे पहा बरं, मी तुम्हाला सांगितले त्रिकोण कोणती घ्यायची म्हणलं, पहा याचे दोन भाग केले, पी एम आर वाली घ्यायची. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला किमती पण लिहून दिल्या आहेत. तर मग इथं लिहा त्रिकोण पी एम आर मध्ये, ठीक आहे, त्रिकोण पी एम आर मध्ये तुम्ही मला सांगा कोणाकोणाच्या व्हॅल्यू सारख्या दिलेल्या आहेत, एम क्यूच्या आणि क्यू आरच्या व्हॅल्यू काय दिलेल्या आहेत, सारख्या दिलेल्या आहेत. एम क्यू आणि क्यू आर या दोघांच्या व्हॅल्यू काय दिलेल्या आहेत आपल्याला, एस दिलेल्या आहेत. ठीक आहे, हे आपल्याला लक्षात यायला लागले. तर या दिलेल्या आकृतीमध्ये पहा तर क्यू जो आहे तो काय आहे, एम आरचा काय आहे, एम आणि आरचा मध्यबिंदू आहे. तर मग मी काय म्हणणार सांगा, क्यू हा क्यू हा बाजू एम आरचा, लक्षात घ्या, क्यू हा बाजू एम आरचा मध्यबिंदू लिहिणार. काय लिहिणार, बाजू एम आरचा मध्यबिंदू आहे. ठीक आहे, मध्यबिंदू आहे. ठीक आहे, हे सांगितलंय. आता पुढे काय सांगशाल पहा बरं, इथपर्यंत सांगितलंय आपल्याला लक्षात यायला. जर हा क्यू जर मी मध्यबिंदू सांगायलो, काय सांगायलो, क्यू जर हा मध्यबिंदू सांगायलोय तर मध्यबिंदू आपल्याला मिळालेला असताना आपण याच युनिटमध्ये आपण काय शिकलो होतं, अपोलोनियसचा प्रमेय पाहिला होता त्यावर. तर मग इथे आपल्याला कोणता प्रमेय लागायला लागला, एकाच बिंदूवरून जर आपण टाकलेला असेल या व्हर्टेक्स पॉईंटवरून, या केंद्र याच्याहून, तर आपल्याला माहिती आहे इथं काय होतो, अपोलोनियसचा प्रमेय लागतो. ठीक आहे, मग मी काय करणार, त्यावर अपोलोनियसचा प्रमेय वापरणार. तर अपोलोनियसचा प्रमेय कसा राहील, पी एमचा वर्ग अधिक पी आरचा वर्ग बरोबर टू टाइम्स ऑफ पी क्यूचा वर्ग अधिक टू टाइम्स ऑफ एम क्यूचा वर्ग किंवा क्यू एमचा वर्ग म्हणा, काही फरक पडणार नाही. मग लिहा अपोलोनियसचा प्रमेय, पी एमचा वर्ग, ठीक आहे, पी एमचा वर्ग अधिक पी आरचा वर्ग, ठीक आहे, बरोबर टू टाइम्स ऑफ पी क्यूचा वर्ग, पी क्यूचा वर्ग अधिक टू टाइम्स ऑफ क्यू एमचा वर्ग. इथपर्यंत मी लिहिलंय. तर हे काय झालं आपला अपोलोनियसचा प्रमेय. लिहा अपोलोनियसचा, अपोलोनियस, ठीक आहे, अपोलोनियसचे प्रमेय. ठीक आहे, हे काय झालं मग आपला अपोलोनियसचे प्रमेय झाले. ठीक आहे, मग मी इथं काय केलं, अपोलोनियसचा प्रमेय यूज केला. तर अपोलोनियसचा प्रमेय यूज केला असेल, आता तुम्हाला माहिती झालं आहे, तर पी एमची आणि पी आरची किंमत दिलेली आहे का ते पहा. पी एम आपल्याला दिलेला नाही आहे, पी एम जशाला तसा, पण पी आर दिलेला आहे. या डायग्राममध्ये पहा तुम्हाला पी आरची किंमत किती दिलेली आहे, ए दिलेली आहे. तर मी इथं ए ठेवलं आहे आणि त्याचा स्क्वेअर आहे, वर्ग आहे म्हणून वर्ग केला. टू टाइम्स ऑफ पी क्यूची पण किंमत दिलेली आहे. पी क्यू किती दिलेला आहे पहा, ए दिलेला आहे, तर त्याचाही वर्ग करून घ्या. मग याचा वर्ग झाला तर टू एचा वर्ग अधिक टू आणि क्यू एम, क्यू एम पण तुम्हाला माहिती आहे, क्यू एम म्हणा किंवा एम क्यू म्हणा, तिथे पण ए दिला आहे आणि त्याचाही वर्ग आहे, तर ते ए स्क्वेअर झाला. ठीक आहे, टू एचा वर्ग अधिक टू एचा वर्ग, इथं काय व्हायला दोन ए अधिक दोन एचा वर्ग अधिक दोन एचा वर्ग, तर इथं काय व्हायला चार एचा वर्ग. ठीक आहे, आणि इकडे कोण आहे, पी एमचा वर्ग अधिक एचा वर्ग. ठीक आहे, मग आपण काय करणार, पी एमची किंमत काढण्यासाठी पी एमचा वर्गाला एकटा ठेवणार आणि हा अधिकचा ए स्क्वेअर तिकडे नेला उजव्या बाजूला, तर तो वजा ए स्क्वेअर होईल. ठीक आहे, मग मला काय काय सांगायचं आहे आता पहा, पी एमचा वर्ग, आता काय करा, चार एचा वर्गमधून एक एचा वर्ग वजा करा, तर इथे तीन एचा वर्ग मिळेल. मग इथे काय व्हायला पहा, पी एमचा वर्ग आता झालेला आहे, इथे मिळालेला आहे. तर आपल्याला पी एमची किंमत काढायची आहे, तर पी एमला ठेवा, वर्ग तिकडे न्या. तर इथे काय व्हायला लागलं आहे, वर्गमुळामध्ये यायला आहे तीन एचा वर्ग. ठीक आहे, तर पी एम बरोबर पहा, आता याला वर एचा स्क्वेअर आणि रूट कटेल आणि रूट तीन आहे तर जशाला तसा राहील आणि या ए स्क्वेअरचा स्क्वेअर आणि रूट कटला तर आपल्याला काय मिळालं, ए मिळालं. तर रूट तीनच्या बाहेर काय करूयात, एला लिहूयात. इथं ए व्हॅल्यू मिळाली, तर पी एम बरोबर काय मिळालं मग, रूट तीन गुणिला ए. तर अशी आपली पहिली इक्वेशन मिळाली, पहिली समीकरण मिळाली. ठीक आहे, हे झालं. आता दुसरी त्रिकोण आहे, तर ह्या त्रिकोणावर आपल्याला माहिती सांगायची आहे. तर तसेच लिहा, तर तसेच काय सांगशाल, कोणती त्रिकोण दिलेली आहे ते सांगा. त्रिकोण कोण आहे पहा बरं मग, पी एन क्यूमध्ये. तर तसेच पी एन क्यूमध्ये सांगा. ठीक आहे, तसेच पी एन क्यूमध्ये कोण मध्यबिंदू आहे ते पहा बरं. पी एन क्यूमध्ये पी एन क्यूमध्ये पहा, पी आर पी आर हा क्यू एनचा मध्यबिंदू व्हायला पहा कुठं आहे, हे आर दाखवला ना मी, हे आर, हे आर हा कोणाचा मध्यबिंदू व्हायला लागला, क्यू एनचा मध्यबिंदू व्हायला लागला आहे. तर मग लिहा, इथं जसं लिहिलं तसंच इथे काय लिहिशाल पहा बरं मग, आर हा आर हा क्यू एनचा काय आहे, मध्यबिंदू आहे, मध्यबिंदू आहे. ठीक आहे, मध्यबिंदू आहे हे सांगितलं आहे आपण. मग हे जर सांगितलं, मध्यबिंदू सांगितलं तर आपण तिथं कोणता प्रमेय वापरत असतो, अपोलोनियसचा प्रमेय वापरतो. तर मग इथे पण काय करायचं, अपोलोनियसचा प्रमेय वापरा, पी एनचा वर्ग अधिक पी क्यूचा वर्ग लिहा. ठीक आहे, कारण पी एनची किंमत काढायची आहे म्हणून आधी पी एन लिहिला, तर पी एनचा वर्ग अधिक पी क्यूचा वर्ग बरोबर सांगा, बरोबर two times of P Q sorry two times of P आरचा वर्ग अधिक आर एनचा वर्ग. ठीक आहे, टू टाइम्स ऑफ पी आरचा वर्ग अधिक टू टाइम्स ऑफ आर एनचा वर्ग. ठीक आहे, तर हे काय झालं आपलं मग अपोलोनियसचे प्रमेय, अपोलोनियसचा प्रमेय. ठीक आहे, मग आपल्याला हे लिहून घ्यावं लागेल अपोलोनियसचा प्रमेय. ठीक आहे, लिहिलं आहे. मग आता मला सांगा यामध्येच, ठीक आहे, <clears throat> काय सांगशाल आता याच्यात किमती ठेवा. पी एनची माहिती आहे का तुम्हाला? नाही. पी एनचा वर्ग जशाला तसा अधिक पी क्यू माहिती आहे. पहा पी क्यू, एक मिनिट, पी क्यू आपल्याला दिलेला आहे, पहा पी क्यू ए दिलेला आहे इथे वरच्या ओरिजिनल डायग्राममध्ये पहा पी क्यूची किंमत काय दिलेली आहे, ए. तर इथं काय करा, ए ठेवा आणि त्याचा वर्ग आहे तर एचा वर्ग. ठीक आहे, पुढे पहा two times of P R, two times of P R, P आरची किंमत किती आहे पहा बरं, पी आरची पण ए दिलेली आहे, तर इथं पण टू एचा वर्ग होईल अधिक two times of R N, इथं पण ए दिलेला आहे, तर मग इथं पण काय व्हायला टू टाइम्स ऑफ एचा स्क्वेअर. ठीक आहे, झाला. मग आता पहिले जसं केलं तसं सेम पी एनचा वर्ग अधिक एचा वर्ग बरोबर टू एचा वर्ग अधिक टू एचा वर्ग काय झाला, चार एचा वर्ग. ठीक आहे, पी एनचा वर्ग बरोबर हा तिकडे न्या, चार एचा वर्ग वजा एचा वर्ग. ठीक आहे, पी एनचा वर्ग बरोबर चार एचा वर्गमधून एक एचा वर्ग गेला तर काय आला, तीन एचा वर्ग मिळाला. पी एनची किंमत काढायची आहे तर पी एनचा वर्गामधला आता हा स्क्वेअर तिकडे टाकला तर इथे वर्गमुळात व्हायला तीन एचा वर्ग. ठीक आहे, हा स्क्वेअर आणि याचा रूट कटेल तर वर्गमुळात तीन राहील आणि हा बाजूला ए. तर ठीक आहे, पी एनची किंमत किती मिळाली आपल्याला पहा, वर्गमुळात तीन गुणिला ए. तर हे झालं समीकरण नंबर दोन. ठीक आहे, तर आपण काय सांगणार आता, समीकरण एक काढलं आणि समीकरण दोन बी काढलंय, तर मग काय म्हणणार पहा, समीकरण एक व दोन वरून, समीकरण एक व दोन वरून. ठीक आहे, मग आता दोन्ही समीकरण काढले तर पहिल्या समीकरणात कोण होता, पी एम होता आणि दुसऱ्या ह्याच्यात पी एन होता. दोघांच्याही किमती काय आल्या आता सारख्याच आल्या. काय आल्या, रूट तीन गुणिला ए. याच्या दोघांमध्ये गुणाकारच आहे, डॉट प्रोडक्ट म्हणजे गुणाकारच आहे. हे आपल्याला सिद्ध करायचं होतं, ते आपण काय केलेलं आहे, सिद्ध केलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, हा प्रश्न पूर्ण केलेला आहे. ठीक आहे, तर पहा प्रश्न क्रमांक आठ आपला पूर्ण झालेला आहे. व्यवस्थितरित्या या प्रश्नाचा स्क्रीनशॉट मारून घ्या. ठीक आहे, लक्षात येईल. <clears throat> आणि पहा, आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पण व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचा फायदा होत राहील. आणि या आधीचे जर प्रश्न तुम्हाला पाहिजे असतील या संकीर्ण प्रश्नाचे, तर आधीच्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंक, अ, डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला देईल या आधीच्या. ठीक आहे, तर ठीक आहे, आजचा.